त्यांनी बापाच्या नावावर केली जागा. आयुक्तांनी, सिडकोच्या आयुक्तांनी, नगरपालिकेच्या आयुक्तांनी यांना अधिकार दिले का? या नगरपालिकेच्या आयुक्ताला आणि सिडकोच्या आयुक्ताला अधिकार दिले का यांच्या बापाच्या नावावर जागा करायला? काय अधिकार आहे त्यांना? गावाचा सल्ला घ्या, गावाची मिटिंग घ्या, गावामध्ये तुम्ही या, आमच्याशी बोला. आम्ही कुठे जायचं आम्हाला सांगा. का आमच्या घराला कुलप लावायचे आहेत? तुमची हिंमत आहे का चावी घेऊन यायची कुलप लावायला?
आम्हाला आम्हाला एकच जागा आहे, आम्हाला जागा एकच आहे.
चला नाही हात तोडले तर मला विचारा.
दिवाळ्यात चार चार जागा करून दिली नाही नाही, ही सिडकोची जागा आहे आणि गावाला त्यांना सिडकोनी घेतलेली जागा आहे, ॲक्वायर केलेली जागा आहे, आमची लोकांची जागा आहे गावाला.
हे बघा, समुद्र किनाऱ्यापासून दीडशे मीटर दीडशे फुटावर पाणी येतं ना, तिथपर्यंत समुद्राची हद्द असते.
सगळे कोळी आर्मी आहेत.
त्याच्यानंतर शासनाची हद्द असते. ही शासनाचा समुद्र सुद्धा शासनाचा, लोकांचा, आमच्या मालकीचा, जनतेचा हा समुद्र सुद्धा आणि जागा सुद्धा आमच्या जनतेची, माझी.
आम्ही याच्यावर आंदोलन करणार आहोत.
ज्याच्या गावाला लागू नये त्याच्या गावावाल्यांची ती जागा.
सगळ्या गावागावांना आपण जागृत करून बोलू. काय कोणाला तुम्हाला जागा?
हा अन्याय आम्ही कधीच सहन करणार नाही.
अरे मी कधी दोन
तू पण त्यांच्या अंगाला लावायचा. आणखी काय, हे बघ, आम्हाला रस्ता पाहिजे. उद्या माझ्या काकाचा इथं धावा आहे, दस फीट करायचं आहे. माझ्या काकाचं दस फीट करायचं, आम्ही पत्ते उकरून आम्ही
मागे आपण येऊन गेलो, सगळं पाहिलं. आता आमचे सगळे ग्रामस्थ आले आहेत, विरोधी पक्षनेते पंढरीदादा पाटील, नारायण मुकादम, सगळी मंडळी. यांचं असं म्हणणं आहे की हे पत्रे काढले पाहिजेत, हे गावकीची जागा ही गावाला जायला यायला वहिवाट मिळाली पाहिजे. आज दिवाळा गावामध्ये चार चार जेटी आहे दशविधी क्रिया करायला, पण आम्हाला बघा आता तुम्ही डोळ्या देखत बघितलं किती पाऊस पडतो. मी जिथे कॉन्क्रीट केलं जेटीसाठी दशविधीसाठी तिथे होड्या ठेवल्या. आज जर तो मी सर्व्हिस रोड केला नसता तर यांना इथे यायला जागाच ठेवली नव्हती, त्यांना माहिती नव्हतं म्हणून मी सर्व्हिस रोड केला. जेव्हा त्यांना कळलं त्यावेळी सुद्धा काम बंद केलं, कॉन्ट्रॅक्टरचं बिल देऊन देत नव्हते, पण तिथपर्यंत मी रस्ता आणून कसा तरी सोडला, जेणेकरून मागच्या बाजूने तरी येऊन या गावाला दशविधी क्रिया करायला. आता हे बघा, हा ग्रामस्थांचा प्रश्न आहे सगळ्या गावागावाचा. त्या दिवशी धारावकर होते, तुमचे सानपाडकर होते, त्याच्यानंतर ऐरोळीचे होते, रोज इथे दोन तीन दोन तीन दशे. या संपूर्ण बेलापूर मतदारसंघाचा नाही तर ऐरोली मतदारसंघाचा पण प्रश्न आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही जनजागृती करून हा रस्ता मोकळा कसा करायचा आणि इथे ग्रामस्थांना पुन्हा वहिवाट कशी मिळवून द्यायची त्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करू.
जन आंदोलन उभारण्याचा तुम्ही इशारा.
आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही भांडणार इथे आहोत.
करणार वाढणारच.
कारण त्यांनी काय केलंय, मरीना जो मी आणला होता त्या मरीनाची जागा त्यांनी गाफील ठेवून त्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम त्यांनीच घेतलं आणि ही जागा साठ वर्षाच्या लीजवर स्वतःच्याच एका कुठल्या तरी कंपनीला करून घेतलेले आहे असं मला समजतं सिडकोतून आणि मेरिटाईम बोर्डमधून. त्याचं पेपरवर्क चालू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये रद्द करासाठी आमचे लोक निवेदन सीएमला देणार आहेत.
रद्द करा ते. त्यांच्या काय बापाची जागा आहे का साठ वर्ष द्यायला?
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.